निश्चितपणानं मी जो मुद्दा मांडलेला आहे तोच बरोबर आहे की हा जर विषय मिटवायचा असलं तर विधानसभेचा अधिवेशनाशिवाय याला कुठलाही दुसरा मला पर्याय दिसत नाही. आणि तीच मागणी मी या ठिकाणी सातत्यानं मांडत असताना आता तेच मागणी घेऊन ते उद्या उपोषणाला बसतात. माझी या ठिकाणी जे पण मराठा चळवळीतले जे पण कोणी असतील नेते, छोटं मोठं ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांनीच एकच भूमिका ठेवावी की प्रत्येक आमदाराला विनंती करावी, त्या ठिकाणी आमदारांकडे जावं, आम्हाला इथं विशेष अधिवेशनच घेण्याशिवाय आपला कुठला पर्याय असणार नाही. कारण या ठिकाणी आपण पाहतो की 5 दिवस झालं माझं आंदोलन चालू आहे, त्याच्या अगोदर पण मी मागणी केलेली आहे की विशेष अधिवेशन घ्यावं. 288 पैकी 10 दिवसामध्ये एक तरी आमदाराचं स्टेटमेंट आलंय का की अधिवेशन घ्यावं? हा मुद्दाच एवढा कॉम्प्लिकेटेड आहे की ह्याच्यामध्ये कुणी धाडस करायला तयार नाही. मी असं म्हणत नाही की घाबरतात, परंतु कुणीतरी पुढे येणं. आता मी तर एक सुरुवात केलेली आहे, या सुरुवातीप्रमाणे सगळ्यांनीच पुढे यावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे सगळ्यालाच.
दादा, पण कुठेतरी दोन आंदोलन होत आहेत, एक मनोज जरांगे पाटील, एक तुमचं. राज्य शासन यात कसं हाताळेल काय?
नाही, असं की आंदोलनाला काय सगळ्यांनीच आतापर्यंत सगळ्यांनीच योगदान दिलेलं आहे. ते तिकडून देतील, मी इकडून देईल, ती त्यांची लढाई उपोषणाची लढत्यात, मी हे आंदोलन आहे. मी माझ्या विधानसभेतले जे सहकारी आहेत काय आमदार सगळ्याच पक्षाचे, त्यांना विनंती वारंवार करतोय, समाज बांधवांना विनंती करतोय की सगळ्यांनी त्यांना आपापल्या शेवटी मराठा समाजाचं पण मतदान त्यांना उद्या भविष्यात घ्यायचंय, त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना विनंती करावी आमदारांना सुद्धा, तुम्ही अधिवेशन घेण्याकरता तुम्ही पण पत्र द्याल आणि शेवटी दबाव सरकारवरती वाढवल्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. आणि ह्याच्यामध्ये भूमिका कळत मग सगळ्याचीच, सगळ्याच पक्षांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. आज विरोधी पक्ष प्रत्येक गोष्टीला आंदोलन करतात किंवा कशावर पण आंदोलन केलं जाते, आता का भूमिका घेत नाहीत? आता त्यांनी म्हणावं तुम्ही ओबीसीतना आरक्षण द्यायचं का नाही मराठा समाजाला, या बाबतीमध्ये अधिवेशन घ्यावं. विरोधी पक्षांनी पण मागणी करावी, आनंदाची बाब आहे. मग नेमकं त्या ठिकाणी कळन की सत्ताधाऱ्यांचा विरोध आहे का विरोधकांचा विरोध आहे, समजून जाईल कोणाची भूमिका काय ती. माझं कुठलं तू मत असण्याचं काहीच कारण नाही. माझी जी मूळ या ठिकाणी भूमिका आहे, हा गेली 40 वर्षापासूनचा प्रश्न आहे, आताचाच नाही. 40 वर्ष झालं हा धगधगता प्रश्न आहे. हा एकदा कुठंतरी निकाली लावा आणि विषय संपवून टाका. आणि आताच या 25 दिवसामध्ये अधिवेशन झालं तर होणार आहे, नाहीतर उद्या जर निवडणुका झाल्या, आता लोकसभेत झाल्या 4.5 वर्षांनी, आता विधानसभेच्या झाल्यानंतर 5 वर्षांनी पुन्हाकडे बघायचं, कोणाचं सरकार येईल जाईल हा मुद्दा वेगळा आहे. परंतु एकदा काय आपलं मतदान आरोपी शस्त्र जर बाहेर गेलं आणि कोणाला मतदान झालं आणि कोण पडलं आणि कोण निवडून आलं, उद्या जी निवडून येणार आहेत ती तरी देणार आहेत का हे ह्याचं पण तपासणं गरजेचं आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का आणि त्या आंदोलनाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
अरे बाबा, माझा जी मुद्दा आहे ना तोच त्यांचा मुद्दा आहे आणि त्यांचा आहे तो माझाच मुद्दा आहे. एवढंच की मी सनदशीर मार्गाने चाललोय की आरक्षण जर मिळवायचं असेल तर विधानसभेमध्ये अधिवेशन घ्यावं लागणार आहे किंवा आपल्याला विधी तज्ज्ञ वगैरे उभा करून काहीतरी कोर्टाचा दरवाजा खटखटावा लागणार आहे. दुसरा पर्याय काय ह्याच्या पुढं, हेच तर मी सांगतोय सगळ्यांना ना. तोच मुद्दा त्यांच्या लक्षात आला नसेल, परंतु आता ते म्हणतात की अधिवेशन घ्या, आज म्हणले आनंदाची बाब आहे. मला जे वाटलं ते त्यांना वाटलं, त्याच्यामुळे त्यांची माझी भूमिका एक असेल तर आनंदाची बाब आहे. समाजाचा प्रश्न तर सुटल.